हॅलो फ्रेंड्स, फक्त आणि फक्त पाच महिन्यामध्ये मी माझं चॅनल मोनोटाईज कसं केलं त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. काही टिप्स माझ्या सांगणार आहे की ज्याच्यामध्ये मी माझ्या चॅनलवरती असे का कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या ज्याच्यामुळे माझा चार हजार वॉच टाईम लवकरात लवकर फक्त पाच महिन्यामध्ये चार हजार वॉच टाईम पूर्ण झाला आणि माझे चॅनल जे आहे ते मोनोटाईज झालं. नमस्कार मित्रांनो, मी विद्या इंगळे, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला मी आज सांगणार आहे की चार हजार वॉच टाईम हा कसा पूर्ण करायचा लवकरात लवकर. तुम्हाला जर तुमच्या चॅनलवर चॅनल ग्रो करायचं असेल तर कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत तुम्हाला तुमच्या चॅनलवरती, किंवा तुम्हाला काय काय चेंजेस करायला पाहिजे, तर त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये आजचा हा video आहे. पण video चालू करण्याच्या आधी जर कोणी नवीन असेल तर विद्या इंगळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि video स्किप करू नका, video पूर्ण बघा. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की जेव्हा आपण ठरवतो की आपल्याला यूट्यूबवरती काम करायचं आहे तर आपल्याला आधी या गोष्टींचं तयारी म्हणजे मनाची तयारी करणं आहे की आपण किती वेळ आपल्या चॅनलवरती देऊ शकतो. म्हणजे जर तुम्हाला एक फेमस यूट्यूबर बनायचं आहे तर तुम्हाला तुमच्या चॅनलसाठी तेवढा वेळ देणं गरजेचं आहे. हे मी तुम्हाला नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्हाला तुमच्या चॅनलवरती तेवढा वेळ देणं गरजेचं आहे. कारण मी जेव्हा सुरुवातीला चॅनल चालू केलेलं तेव्हा मी रेग्युलर माझ्या चॅनलवरती short video अपलोड करत होते. आता मी ज्या चॅनलबद्दल बोलत आहे की माझा चार हजार वॉच टाईम जो पूर्ण झालेला आहे ते मी माझ्या सेकंड youtube चॅनलबद्दल बोलत आहे. हो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझे दोन youtube चॅनल आहेत यूट्यूबवरती. तर माझं जे सेकंड youtube चॅनल आहे ज्याचं नाव आहे ओन्ली भीम शॉर्ट्स, तर त्या चॅनलवरती मी फक्त पाच महिन्यामध्ये माझा चार हजार वॉच टाईम पूर्ण केलेला आहे. आता त्या चॅनलवरती सुद्धा मी फक्त short video अपलोड करत होती. short video अपलोड केल्याने काय होतं, तुम्ही फक्त तुमचे सबस्क्रायबर इन्क्रीज करू शकता. short video तुमचा क्रायटेरिया तुम्हाला माहिती आहे की जर तुम्ही फक्त short video अपलोड करतात तर तुम्हाला नव्वद दिवसामध्ये दहा मिलियन व्ह्यूज पूर्ण करावे लागतात, त्यानंतरच तुमचं तुमचं चॅनल जे आहे ते मोनोटाईज होऊ शकतं. मग आता तुम्ही बोलाल की मग तू तू तर फक्त short video अपलोड करत होती, मग तुझा वॉच टाईम कसा काय पूर्ण झाला चार हजार आणि चॅनल मोनो कसं झालं, मोनोटाईज कसं झालं?
तर माझं चॅनल मोनोटाईज होण्याचं कारण म्हणजे लाईव्ह स्ट्रीम. मी रेग्युलर लाईव्ह स्ट्रीम घेत होती, त्याच्यामुळे माझा वॉच टाईम जो आहे तो पूर्ण केलेला आहे. सबस्क्रायबर तर तुम्हाला माहिती आहे, सबस्क्रायबर आपण पूर्ण करू शकतो. एक हजाराचा जो क्रायटेरिया आहे सबस्क्रायबरचा तो लगेच पूर्ण होतो. तुम्ही short video जरी अपलोड करत असले तरी शॉर्ट व्हिडिओनी सबस्क्रायबर जास्त वाढतात आपले चॅनलवरती, तर सबस्क्रायबरचा काहीही प्रॉब्लेम नसतो, सबस्क्रायबर वाढून जातात. फक्त प्रश्न असतो की व्ह्यूज, म्हणजे short video जर तुम्ही टाकताय तर व्ह्यूज दहा मिलियन व्ह्यूज शॉर्ट व्हिडिओला येणं शक्य नाही. शक्य नाही म्हणजे आहे, जे फेमस आहेत यूट्यूबर किंवा ज्यांचा कंटेंट खूप चांगला आहे तर त्यांचे व्ह्यूज पूर्ण होतात नव्वद दिवसामध्ये दहा मिलियन. पण आपल्यासारखे, आता मी काही खूप मोठी यूट्यूबर नाही आहे, मी छोटीच यूट्यूबर आहे. त्याच्यामुळे माझ्या बाबतीमध्ये जे घडलं किंवा मी कशा पद्धतीने माझं चॅनल जे आहे ते मोनोटाईज केलं आहे ते मी तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये सांगत आहे. तर मी कंटिन्यू लाईव्ह स्ट्रीम घ्यायला सुरुवात केली. माझं जे सेकंड चॅनल आहे ओन्ली भीम शॉर्ट, त्या चॅनलवरती मी दोन टाईम लाईव्ह स्ट्रीम घेत होती, एक सकाळी आणि एक संध्याकाळच्या टायमाला. कारण माझं जे मेन चॅनल आहे विद्या इंगळे चॅनल आहे, ज्याच्यावरती मी हा video आत्ता बनवत आहे, तो विद्या इंगळे चॅनलवरती येणार आहे. पण मी जे बोलते ते मी माझ्या दुसऱ्या चॅनलबद्दल बोलते. तर ओन्ली भीम शॉर्ट या चॅनलवरती सुद्धा मी दोन टाईम लाईव्ह स्ट्रीम घेत होती. एक सकाळी अकरा वाजता, सकाळी अकरा साडे अकरा वाजता घ्यायची आणि एक संध्याकाळी सहा वाजता मी लाईव्ह स्ट्रीम रेग्युलर घेत होती. तर त्याच्याने मग माझा वॉच टाईम जो आहे तो पूर्ण व्हायला लागला, कारण त्या व्ह्यूज तर पूर्ण होणं शक्य नव्हतं, कारण ऑलरेडी नव्वद दिवस होऊन गेलेले होते. त्याच्यामुळे व्ह्यूज तर काय माझे पूर्ण झाले नाही दहा मिलियन. तर म्हणून म्हटलं की आता आपल्याला जर चॅनल मोनो करायचं असेल, मोनोटाईज करायचं असेल आणि लवकरात लवकर जर आपल्याला अर्निंग चालू करायची असेल तर मग आपल्याला वॉच टाईमकडेच लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून मग मी त्याच्यावरती रेग्युलर लाईव्ह स्ट्रीम घेत होते. आणि तसं करता करता लाईव्ह स्ट्रीम मी जास्तीत जास्त एक तासाची, सकाळी एक सव्वा एक तासाची घ्यायची आणि संध्याकाळी जवळजवळ दीड तास घ्यायची. सहाची लाईव्ह मी साडेसात वाजेपर्यंत घ्यायची आणि सकाळी अकरा साडे अकराची जी लाईव्ह आहे ती मी साडेबारापर्यंत घ्यायची, साडेबारा पावणे एकपर्यंत घ्यायची. तर अशा प्रकारे मी माझ्या लाईव्ह स्ट्रीमला सुरुवात केलेली. आणि मग हळूहळू तुम्हाला माहिती आहे लाईव्ह स्ट्रीमने आपला वॉच टाईम लवकरात लवकर पूर्ण होतो. तर तुम्हीसुद्धा लाईव्ह स्ट्रीम तुमची चालू करू शकता.
जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी सांगते की लाईव्ह स्ट्रीम घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला लवकरात लवकर तुमचं चॅनल ग्रो करायचं आहे, लवकरात लवकर तुम्हाला तुमचं चॅनल मोनोटाईज करायचं आहे, लवकरात लवकर तुम्हाला जर यूट्यूबकडनं अर्निंग स्टार्ट करायची आहे तर तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम घ्यायला पाहिजे. तुम्हाला तुमच्या चॅनलवरती रेग्युलर कंटिन्यू video अपलोड करणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत तुमची फेस व्हॅल्यू होत नाही, जोपर्यंत तुम्हाला पब्लिक ऑडियन्स ओळखत नाही, तोपर्यंत तुम्हाला तुमच्या चॅनलवरती काम करणं गरजेचं आहे. मग तुम्ही जर रेग्युलर तुम्हाला दोन तीन महिने तुमच्या चॅनलवरती रेग्युलर video टाकणं, अपलोड करणं गरजेचं आहे. एकदा का तुमची फेस व्हॅल्यू तयार झाली तर मग तुम्ही नंतर आठवड्यातनं एक किंवा पंधरा दिवसातनं एक किंवा महिन्यातनं एक जरी video टाकला तरीसुद्धा तुमची ती ऑडियन्स तुम्हाला तो रिस्पॉन्स देते किंवा तुम्हाला तुमचा तो video ती व्यक्ती बघते. पण त्यासाठी तुमची फेस व्हॅल्यू होणं गरजेचं आहे, तुमचं चॅनल तेवढं ग्रो होणं गरजेचं आहे, कारण त्या गोष्टी व्हायला थोडासा वेळ लागतो. आता माझं जे चॅनल मोनोटाईज झालेलं आहे, पण आत्ता जर तुम्ही बघितलं ना तर जवळजवळ दोन महिने झाले मी फक्त एकच टाईम लाईव्ह घेते, कारण मला आता तेवढा वेळ नाही मिळत लाईव्ह स्ट्रीम घ्यायला. त्याच्यामुळे मी दोन्ही चॅनलवरती एक एक टाईम माझी लाईव्ह स्ट्रीम घेते. कधी कधी दोन टाईम घेते माझ्या वेळेनुसार, जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी घेते. वेळ मिळतो म्हणजे मी खूप बिझी आहे अशातला भाग नाही, किंवा मी खूप मोठी झाले किंवा मी खूप फेमस झाले की मी खूप मोठी यूट्यूबर झाले ज्याच्यामुळे मला वेळ मिळत नाही तशातला भाग नाही. तर घर सांभाळून घर सांभाळून म्हणजे घरातली कामं करून, इंस्टाग्राम सांभाळून, दोन दोन youtube चॅनलवरती video बनवणं, एडिट करणं, इफेक्ट्स टाकणं, अपलोड करणं, त्या सगळ्या गोष्टींना खूप वेळ लागतो. तर त्याच्यामुळे तेवढा वेळ आता मला नाही मिळत, तर म्हणून मग मी आता लाईव्ह स्ट्रीम थोडी कमी केलेली आहे. पण माझे जे ऑडियन्स आहे, माझी जी youtube फॅमिली आहे विद्या इंगळे आणि ओन्ली भीम शॉर्ट्स या दोन्ही चॅनलवरची जी माझी पब्लिक आणि माझी ऑडियन्स आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी माझ्या चॅनलला एवढा सपोर्ट केला, माझ्यासोबत तर आहेत अजूनपर्यंत. तर मला फक्त त्यांना एवढंच सांगायचं आहे की अशीच तुमची साथ माझ्या चॅनलसोबत आणि माझ्यासोबत कायम राहू दे. तर तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझ्या चॅनलला पसंती करता आणि माझे video बघता. तर अशी साथ माझ्यासोबत कायम राहू दे तुमची. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टीमुळे मला वेळ थोडासा कमी मिळतो, म्हणून मला जास्त काही लाईव्ह स्ट्रीम घ्यायला आता जमत नाही. म्हणून मी एक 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 टाईमच लाईव्ह स्ट्रीम घेते. एक टाईम विद्या इंगळेला आणि एक टाईम ओन्ली भीम शॉर्टवरती घेते. तर अशा पद्धतीने मी दोन दोन टाईम लाईव्ह स्ट्रीम घेतल्याने ओन्ली भीम शॉर्ट या चॅनललाचं चार हजार वॉच टाईम पूर्ण झालेला आहे आणि चॅनल जे आहे ते मोनोटाईज झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमचा वॉच टाईम पूर्ण करू शकता आणि तुम्हीसुद्धा लवकरात लवकर यूट्यूबकडनं अर्निंग स्टार्ट करू शकता. फक्त एवढंच आहे की थोडंसं चॅनलवरती लक्ष द्या. कधी कधी मला पण असं वाटायचं की अरे यार, आपल्याला एवढा वेळ नाही मिळत आहे दोन्ही चॅनल हँडल करणं. तर माझ्या पण मनात बऱ्याचदा असा विचार आलेला की जाऊ दे, सेकंड चॅनल मी बंदच करून टाकते, त्याच्यावरती काही मी काम कर करत नाही. तर मध्ये मी बऱ्याचसा गॅप घेतलेला ओन्ली भीम शॉर्ट या चॅनलवरती मी video अपलोड करत नव्हती, कारण माझं पूर्ण जास्त लक्ष माझ्या विद्या इंगळे चॅनलवरती होतं. आणि मध्ये मध्ये तुम्हाला माहिती आहे की यूट्यूबचा जेव्हा अल्गोरिदम चेंज होतं तेव्हा आपल्या व्ह्यूजवरती खूप परिणाम होतो. व्ह्यूज जास्त येत नाही, शंभर दोनशे व्ह्यूज येतात. म्हणजे जिथे पाच हजार दहा हजार व्ह्यूज यायचे तिथे मग पन्नास शंभर असे व्ह्यूज कधी कधी शॉर्ट व्हिडिओला यायचं. तेव्हा मग कधी कधी डिमोटिवेट व्हायचं की अरे यार काय करू, आपण एवढा वेळ देतो चॅनलवरती पण व्ह्यूज तर त्या मानाने काहीच येत नाही. तर मग कधी कधी असं वाटायचं की जाऊ दे, सेकंड चॅनल ते तसंच राहू दे, मग नंतर बघू आपण, नंतर विचार करू त्या चॅनलचा. पण मी सुद्धा मग असंच यूट्यूबवरती बऱ्याच जणांचे video बघायची, सर्च करायची. मग तेव्हा मग हळूहळू लक्षात आलं की अरे की आपल्याला असं हार मानून चालणार नाही. आपण जे आपले youtube चॅनल चालू केलेले आहेत त्यामागचं एक वेगळं कारण आहे, ते मी तुम्हाला नंतर कधीतरी नक्की सांगेल. तर म्हणून मी पुन्हा माझ्या चॅनलवरती काम करायला सुरुवात केली. कारण काय कधी कधी आपल्याला वाटतं की अरे यार काय व्ह्यूज येत नाही, काय नाही, काय करायचं आहे, जाऊ दे तिकडे, नको चॅनल चालू करायला किंवा जाऊ दे डिलीट करूया. असे बरेचसे आहेत यूट्यूबर की ज्यांनी चॅनल चालू करून डिलीटसुद्धा मा केलेले आहेत. तर मला फक्त एकच सांगायचं आहे तुम्हाला की जर तुम्हाला तुमच्या चॅनलवरती काम करायचं नसेल तर नका करू, पण चॅनल डिलीट करू नका. ते चॅनल तसंच राहू दे, काही फरक पडत नाही. youtube काही तुमचं चॅनल डिलीट करत नाही जर तुम्ही त्याच्यावरती काम नाही केलं तर. पण तुम्ही चॅनल डिलीट नका मारू, कारण तुमची जी चार पाच महिन्यांची जी मेहनत आहे आपली तर ती अशी वाया घालवू नका. भलेही तुम्हाला एक वर्षानंतर दोन वर्षानंतर जर तुम्हाला असं वाटलं की आपण पुन्हा youtube चॅनल चालू करू करायचं का, तर मग तुम्ही जे तुमचं चॅनल बंद आहे, ज्याच्यावरती तुम्ही काम करणं थांबवलेलं आहे, तेच चॅनल तुम्ही कंटिन्यू करू शकता. त्यासाठी तुम्हाला दुसरं नवीन चॅनल ओपन करण्याची गरज नाही आहे. जे चॅनल तुम्ही थांबवलेलं आहे तेच तू त्याच्यावरच तुम्ही पुन्हा काम करू शकता. तर मला एक सांगायचं आहे अशा यूट्यूबर्सला की तुम्ही डिलीट नका करू, तुमचं चॅनल जे आहे ते डिलीट नका करू आणि त्याच्यावरती काम करायला सुरुवात करा. आता मी बघा बरं, ओनली भीम शॉर्टवरती मी काम करायचं थांबवलेलं, पण मी काही डिलीट नाही केलं चॅनल, कारण मला माहिती आहे मी जेव्हा जर तुम्ही ठरवताय की मला youtube चॅनल चालू करायचं आहे, मला एक फेमस यूट्यूबर बनायचं आहे किंवा मला माझ्या चॅनलला ग्रो करायचं आहे किंवा मला अर्निंग चालू करायची आहे लवकरात लवकर, तर असं चॅनल डिलीट नाही करायचं. मग काय कामाचं, मग काय काम कामाचं तुमचं एवढं काम करून चार पाच महिने तुम्ही जी मेहनत घेतलेली आहे तुमच्या चॅनलवरती ती अशीच वाया का म्हणून घालवायची? तर तसं नका करू, चॅनल डिलीट करू नका. तर video आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, मला एक कमेंट करून सांगा. आणि आपलं दुसरं चॅनलसुद्धा मोनोटाईज झालेलं आहे, तर तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.